विद्यार्थी मित्रांनो, आता आपण आद्य कृषकः पृथुवैन्यः ह्या पाठाचा भाषाभ्यास बघणार आहोत. पहिला प्रश्न आहे, पूर्ण वाक्येन उत्तरम लिखत. पहिला, त्यातला पहिला अ, चारणाः किमर्थम उत्सुकाः. चारण जे होते, स्तुतिपाठक जे होते, ते कशासाठी उत्सुक होते? तर आपण असं लिहू शकतो की चारणाः पृथुनृपस्य स्तुतिं गातुम उत्सुकाः आसन्. त्यानंतर भ्रमण समये पृथुराजेन किम दृष्टम. फिरते वेळी, राज्यातून फिरताना पृथुराजांनी काय पाहिलं? तर याचं उत्तर देखील इथं आहे. भ्रमण समये पृथुराजेन दृष्टम यत् प्रजाः अतीव कृशाः अशक्ताश्च ताः प्रजाः पशुवत् जीवन्ति निकृष्टान्नं खादन्ति, असं त्याचं उत्तर आपण लिहू शकतो. त्यानंतर वसुंधरायाः उदरे किम वर्तते. वसुंधरेच्या पोटामध्ये काय असतं? तर आपण पाहिलेलं आहे, ते पुरोहित सांगतात की वसुंधरायाः उदरे धनधान्यादि सर्वं वस्तुजातं वर्तते. पुढचा प्रश्न आहे, स्त्रीरूपं धृत्वा पृथुनृपस्य पुरतः का प्रकटिता अभवत्. स्त्रीरूप धारण करून पृथुराजाच्या समोर कोण प्रकट झालं? तर भूमिः. भूमिः स्त्रीरूपं धृत्वा पृथुनृपस्य पुरतः प्रकटिता अभवत्. उ. पुढचा प्रश्न आहे, पृथुवैन्यः कृषिकार्यार्थं जलस्य व्यवस्थापनं कथम अकरोत्. पृथुवैन्यानी शेतीच्या कामासाठी पाण्याचं व्यवस्थापन कसं केलं? तर उत्तर आपल्याला असं सांगता येईल की पृथुवैन्यः नदीनां मार्गम अवरुद्ध, नदीचा मार्ग अडवून तथा वृष्टीजलसंचयं कृत्वा कृषिकार्यार्थं जलव्यवस्थापनम अकरोत्. म्हणजे नदीचं पाणी अडवून पावसाच्या पाण्याचा संचय करून त्यांनी पाण्याची व्यवस्था केली, व्यवस्थापन केलं. मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे माध्यम भाषा उत्तर. आपल्या माध्यम भाषेमध्ये उत्तर द्यायची आहे आणि त्यातला पहिला प्रश्न आहे, भूमाता पृथुवैन्यम किम उपादिशत. भूमातेने पृथुवैन्याला काय उपदेश केला? तर ह्या प्रश्नाचं उत्तर माध्यम भाषेत लिहित असताना आपल्याला एक त्याचा फॉर्मॅट लक्षात ठेवायचा आहे. सुरुवातीला थोडीशी आपल्याला प्रस्तावना घ्यायची आहे. आपण धड्याचं नाव देखील त्यामध्ये घेतलं तर अजून चांगलं, आणि त्यानंतर आपण प्रत्यक्ष त्या प्रश्नाचं उत्तर लिहून कन्क्लूड करायचं आहे. तर आपण असं म्हणू शकतो की आद्य कृषकः पृथुवैन्यः या धड्यामध्ये, या पहिल्या पाठामध्ये पृथुराजाची कथा येते. आणि पृथुराजा जेव्हा राज्याभिषेकानंतर त्याच्या सगळ्या राज्यामध्ये फिरत होता त्यावेळेला त्यानं पाहिलं की आपल्या प्रजेची कशा पद्धतीने दैन्य अवस्था आहे, कशा पद्धतीने ते पशुवत जीवन जगत आहेत, ते कसे निकृष्ट अन्न खात आहेत, आणि ह्या सगळ्याचा विचार करून तो फार दुःखी झाला. आणि त्यावेळेला त्याच्या पुरोहितांनी त्याला असा सल्ला दिला की धनधान्य हे सगळं जे आहे हे पृथ्वीच्या पोटात असतं. तर राजाला सोल्युशन एक प्रकारे सापडल्यासारखं वाटलं आणि राजाने लगेच आपला धनुष्य काढून ते धनधान्य मिळवण्यासाठी प्रयत्न करायला सुरुवात करणार. इतक्यामध्ये भूमाता तिथे प्रगट झाली आणि ती म्हणाली की अशा पद्धतीनं तू धनुष्यबाणाने उत्खनन करून उपयोग नाहीये, तर तुझे वडील जे होते ते कुशासक होते, प्रजाहित दक्ष नव्हते, म्हणून चोर आणि लुटेरे यांच्या भयाने मी ते सगळं माझ्या पोटात दडवून ठेवलंय. ते जर तुला बाहेर काढायचं असेल तर हे शस्त्र खाली ठेव आणि तू कृषीची जी साधनं आहेत ती हातामध्ये घे आणि तुझ्या प्रजेसोबत. हा आता उपदेश आहे. हा आता आपण मूळ उत्तराकडे येतोय. तर तिनं उपदेश केला की तू धनुष्यबाण हे शस्त्र खाली ठेवून तू कृषीची साधनं जसं कुदळ आहे, खणण्याची साधनं आहेत, विळे आहेत, ही सगळे हातात घेऊन तू हल आहे म्हणजे नांगर आहे, तुझ्या प्रजाजनांसोबत तू काम कर, कृषीचं कार्य कर आणि हे सगळं प्राप्त कर, त्यासाठी तू प्रयत्न कर. हा उपदेश त्या भूमातेनं पृथुराजाला केलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, धरित्र्याः उपदेशं मनसी निधाय पृथुवैन्यः किम किम अकरोत्. म्हणजे धरित्रीचा उपदेश मनात ठेवून पृथुवैन्य या राजाने काय काय केलं. तर बघा, आद्य कृषकः पृथुवैन्यः या पाठात, आता हे बघा या ठिकाणी आपण हे पाठाचं नाव पण घेणं गरजेचं आहे. ह्या राजाने आपला धनुष्य सज्ज करून पृथ्वीच्या पोटातलं धनधान्य, फुले, फळे हे मिळवण्यासाठी प्रयत्न करायला सुरुवात करायची ठरवली. आणि त्यावेळेला काय झालं की धरणी मातेनं स्त्रीरूप धारण केलं आणि त्याला उपदेश केला, बोध केला की शेती करणं हाच आपल्याला प्रसन्न करण्याचा मार्ग आहे, असे ती त्याला म्हणाली. की ती म्हणाली की तू अशा पद्धतीने नको करू, तू शेतीची साधनं मिळव आणि ती साधनं तुझ्या प्रजाजनांसोबत त्यांचा वापर करून तू शेतीला सुरुवात कर, त्यांनी मी प्रसन्न होईल. त्यानुसार त्यानं काय केलं की प्रजेच्या सहकार्याने शेतीशी संबंधित आवश्यक त्या सगळ्या गोष्टी केल्या त्यानं. त्यामध्ये काय काय केलं आपण टाकू शकतो की त्यानं नद्यांचे मार्ग अडवले, त्यानं धरणं बांधली. हा, मी जसं म्हणालो होतो की धरणं बांधली, पाण्याचा उपयोग केला, पावसाचं पाणी साठवून त्याचा नंतर उपयोग करण्यासाठी त्याची साठवणूक केली, जमीन सुपीक व्हावी यासाठी विशेष प्रयत्न त्यानं केले. त्यानंतर चांगले बियाणे शेतकऱ्यांना त्यानं उपलब्ध करून दिले, विविध बियाण्यांवरती त्यानं संस्करण केलं, म्हणजे ज्याला आपण बीज प्रक्रिया म्हणतो. निवडक आणि उत्तम दर्जाचे बी पेरल्याने पाऊस पडल्यावर शेती चांगली पिकली आणि विपुल धनधान्य उपलब्ध झाले. अशा रीतीने त्यानं शेतीचं महत्व ओळखून प्रजेला शेतीचा मार्ग दाखवला. असा हा राजा आद्य कृषक म्हणून प्रसिद्ध झाला. असं ह्या पद्धतीने आपण याचं उत्तर लिहू शकतो. पुढे मित्रांनो, जालरेखा चित्रम पूरयत. जालरेखा चित्र दिलेलं आहे, ते आपल्याला पूर्ण करायचं आहे. तर कृषी साधनांनी आपल्याला त्यात लिहायची आहे. ती कुठली कुठली आहे? हलाहा, कुद्दालकाहा, त्यानंतर खणित्राणी आणि लवित्राणी.
पुढे जालरेखामध्येच पृथुराजस्य प्रजा दिलेली आहे, तर ती कशी होती? कृशाः हे दिलेलं आहे आपल्याला. त्याच्यानंतर पशुवत जीवंती, पशुसारखं जीवन जगत होती, निकृष्टान्नम खादंती आणि अशक्ताः असं हे जालरेखाचित्र आहे. पुढचा प्रश्न आहे ह्याच जालरेखाचित्रामधला, भूम्या उदरे निहितानी. भूमीच्या उदरात काय असतं? धनानी, फलानी, पुष्पाणी आणि धान्यानी. आणि त्यानंतर आपल्याला पुढचा प्रवाही जाल रिकाम्या जागा भरायच्या आहेत. त्याचं उत्तर आहे पृथ्वीवैन्यः बीजानाम. त्याच्यानंतर सगळ्यात आधी काय बीजांचं काय होतं? संकलनम, त्यानंतर चयनम आणि नंतर त्यावरती संस्कार केले जातात म्हणजे संस्करणम, आणि नंतर त्याला पेरल्या जातं वपनंच आणि अकरोत, असं याचं उत्तर आहे. मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे प्रश्न निर्माण कुरुत. आपल्याला काही शब्दांखाली अंडरलाईन केलेला आहे आणि आपल्याला प्रश्न निर्माण करायचा आहे. पहिला आहे वाक्य दिलेलं, प्रयाग क्षेत्रे पृथुराजस्य राजधानी आसीत. प्रयाग क्षेत्रामध्ये पृथुराजाची राजधानी होती. पृथुराजाची राजधानी कुठे होती? कुठे म्हणजे कुत्र. प्रश्न असा होईल, कुत्र पृथुराजस्य राजधानी आसीत. प्रजाः पशुवत जीवंती. पशुवत कशी जगत होती प्रजा? पशुवत जगत होती. कशीसाठी? कथम. प्रजाः कथम जीवंती. पुढे आहे धनधान्यादी सर्वं वस्तुजातं वसुंधरायाः उदरेव वर्तते. धनधान्य ह्या सगळ्या वस्तू वसुंधरेच्या पोटात असतात. कोणाच्या असतात असं या ठिकाणी आपल्याला विचार आहे. तर धनधान्यादी सर्वं वस्तुजातं कस्याः उदरे एव वर्तते. त्यानंतर पर्जन्यानंतरं बीजेभ्यः अंकुराः उद्भूताः. बीजेभ्यः ह्या शब्दाच्या उत्तर येईल असा प्रश्न तयार करायचा आहे, तर केभ्यः असं आपल्याला टाकायला लागेल. तर पर्जन्यानंतरं केभ्यः अंकुरा उद्भूताः असं त्याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे सूचनानुसारं कृतीही कुरुत. म्हणजे आपल्याला वाक्य दिली आहेत आणि कंसामध्ये सूचना दिल्या त्याप्रमाणे करायचंय. पहिलं वाक्य आहे पृथुवैन्यस्य निस्पृतां ज्ञात्वा स्तुतिगायकाः प्रसन्नाः अभवन्. तर पूर्वकालवाचक त्वांत अव्ययम निष्कासयेत. तर या ठिकाणी आपल्याला त्याचं उत्तर लिहित असताना आपण असं करू शकतो की पृथुवैन्यस्य निस्पृताम अजानन स्तुतिगायकाः प्रसन्नाः अभवंच. पुढचं आपल्याला दिलेलं आहे त्वं प्रयत्नेन कृषिकार्यं करोषि. तर त्वम हा मध्यम पुरुषातला कर्ता असल्यामुळे, मध्यम पुरुषातला सर्वनाम असल्यामुळे करोषि असं त्या ठिकाणी क्रियापद आलेलं आहे आणि हा कर्तरी प्रयोग असल्यामुळे कर्त्याप्रमाणे क्रियापद बदलणार. आपल्याला त्यांनी त्वमच्या ठिकाणी भवान वापरायला सांगितलेलं आहे, तर भवान हे प्रथम पुरुषातलं असल्यामुळे कर्ता देखील प्रथम पुरुषात येईल. मग हे वाक्य कसं होईल? भवान प्रयत्नेन कृषिकार्यं करोति.
असं त्याचं उत्तर येईल. पुढचा प्रश्न आहे त्वं धनुः त्यज, त्वं स्थाने भवान योजयेत. ह्या ठिकाणी पण आता हे लोट लकारातलं वाक्य असल्यामुळे त्वमच्या ठिकाणी भवान आल्यानंतर त्यजच्या ठिकाणी त्यजतू असं होईल. मग काय वाक्य पूर्ण असं होईल की भवान धनुः त्यजतु. पुढचं वाक्य आहे भूमातुः उपदेशं मनसी निधाय पृथुवैन्यः कृषिकार्यम् अकरोत्. तर भूमातुः स्थाने भूमी शब्दस्य योग्यं रूपं लिखत. भूमातुः म्हणजे भूमातेच्या याच्या ठिकाणी त्यांनी आपल्याला भूमी हा शब्द वापरायला सांगितलेला आहे. तर भूमी हा शब्द इकारांत स्त्रीलिंगी शब्द आहे आणि त्याची षष्ठी भूम्याः अशी होते. भूम्याः उपदेशं मनसी निधाय पृथुवैन्यः कृषिकार्यम् अकरोत् असं त्याचं उत्तर होतं. पुढचा प्रश्न आहे प्रजाजनैः सह कृषिकार्यं कुरु लकारं लिखत. प्रजाजनासोबत कृषी कार्य कर, तर याचा लकार आहे लोट लकार अर्थातच. अहं प्रसन्ना भविष्यामि लुट स्थाने लिंग प्रयोगम कुरुत. तर याचं उत्तर होईल म्हणजे मी प्रसन्न होईल असा हा लुट लकार असल्यामुळे आपल्याला याला लिंग लकारामध्ये करायचं आहे. तर अहं प्रसन्ना भवेयम असं याचं उत्तर होईल. पुढे प्रश्न आहे भूमी ही स्त्री रूपम धृत्वा तस्य पुरतः प्रकटिता अभवत. हा पूर्वकालवाचक त्वांत अव्ययम निष्कासयत. यात देखील आपल्याला त्वांत अव्यय काढायचा आहे. कोणता आहे त्वांत अव्यय? धृत्वा. तर भूमी ही स्त्री रूपम अधरत तस्य पुरतः प्रकटिता अभवत च असं याचं उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे मेलनम कुरुत. तर वरती विशेषणं दिलेली आहेत आणि त्यांची विशेष खाली दिलेली आहेत, ती आपल्याला त्यांच्या जोड्या लावायच्यात. तर कृशाहा हे विशेषण प्रजेसाठी आल्यामुळे प्रजाहा, उर्वरा भूमिही, आनंदिताः प्रजाजनाः. त्यानंतर दुःशासकः, दुःशासक कोण होता? त्याचे वडील होते वेनः, आणि प्रजाहित दक्षः पृथुः. पुढचा प्रश्न आहे समानार्थक शब्दां लिखत. मित्रांनो, समानार्थक शब्दांसाठी तुम्ही अमरकोश जो तुम्हाला दिलेला आहे त्यातला आधी एक शब्द दिलेला असतो आणि पुढे एक श्लोक दिलेला असतो. तर त्या अमरकोशातला एक एक शब्द जरी पाठ केला तुम्ही समानार्थक तरी तुम्हाला खूप फायद्याचं राहील, कारण बरेचदा प्रश्न हा अमरकोशातला शब्द लिहा असं त्यात सांगितलेलं असतं. त्यामुळे समानार्थक पाठ करायचाच आहे तर अमरकोशातला करूयात. तर आपल्याला प्रश्न दिलेला आहे वृक्ष. वृक्षासाठी समानार्थक शब्द तरुहु आहे, पादप आहे. आपण पादप हा नववीमध्ये शब्द शिकलो होतो की जे पायाने आपलं अन्न मिळवतात ते कोण? झाड. वृक्ष, तरुहु, पादपः, शाखी असे वेगवेगळे शब्द वृक्षासाठी आहेत. दुसरा शब्द आहे भूमिही. भूमीसाठी भूहु, पृथिवी, वसुधा, वसुंधरा, मेदिनी असे शब्द आहेत. राजासाठी नृपः, भूपः, भूभृत, अधिपः धनुहु, धनु म्हणजे धनुष्य, तर चापम, त्याच्यानंतर शरासनम हे त्यासाठी धनुसाठी शब्द आहेत समानार्थी. नदी, नदीसाठी तटिनी, सरित, त्यानंतर निम्नगा, तरंगिणी. पुढे आपल्याला काही विरुद्धार्थी शब्द विचारलेले आहेत. पहिला शब्द आहे स्तुती, स्तुतीही, स्तुतीहीचा विरुद्धार्थी शब्द निंदा. दुसरा आहे सद्गुणाः, सद्गुणाः दुर्गुणाः, प्रसन्नाः विषण्णाः, अशक्ताः शक्ताः, पुरतः पृष्ठतः, पुरतः म्हणजे पुढे, पृष्ठतः म्हणजे पृष्ठ म्हणजे पाठीमागे, कृशाः स्थूलाः. अशा पद्धतीने आपण समानार्थक आणि विरुद्धार्थक शब्द बघितलेले आहेत. मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे कह कम वदती, कोण कोणाला म्हणतं? तर त्यातलं पहिलं आहे तिष्ठन्तु चारणाः हे वाक्य आहे. हे कोणी कोणाला म्हणलंय? एतद् वाक्यम राजा चारणान अवदत. हे वाक्य राजा चारणांना म्हणतो, तर चारणांना, चारणान अवदत. दुसरं आहे तत्प्राप्तुम यतस्व, ते प्राप्त करण्यासाठी प्रयत्न कर. हे वाक्य कुणी कोणाला म्हणलेलं आहे? हे वाक्य पुरोहितांनी राजाला म्हटलेलं आहे. तर एतद् वाक्यम पुरोहितः राजानम अवदत. आणि त्यानंतर आपल्याला तिसरं वाक्य त्यातलं दिलेलं आहे तव पिता दुःशासकः, असं कोणी कोणाला म्हटलेलं आहे? भूमातेने म्हटलेलं आहे. कुणाला? राजाला. तर ते कसं लिहिणार? तव पिता दुःशासकः असं लिहायचं आणि पुढे डॅश देऊन एतद् वाक्यम भूमिः पृथुभूपम अवदत. पुढचं वाक्य आहे अतः धनुः त्यज, म्हणून धनुष्यबाणाचा त्याग कर, असं कोणी? परत तेच एतद् वाक्यम थोडंसं वेगळं करून लिहायचं असेल तर स्त्री रूपधारी भूमिः राजानम अवदत असं आपण लिहू शकतो. मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे संधी विग्रहम कुरुत. आता हे असे प्रश्न असतात ना, हे तुम्हाला हमखास गुण मिळवून देणारे प्रश्न आहेत. ह्यामध्ये पहिला आहे उदर एव, तर याचा संधी विग्रह केल्यानंतर उदरे अधिक एव असा होतो. त्यानंतर पशुवत जीवंती, पशुवत जीवंती याला जर आपण शांततेनं म्हणालो तर याचा विग्रह होऊनच जातो. पशुवत जीवंती, पशुवत त हलंत अधिक जीवंती. त्यानंतर अशक्ताश्च, अशक्ताश्च याचं होईल अशक्ताः च, म्हणजे अशक्ताः अधिक च. पुरोहितो वदत, तर याचं होईल पुरोहितः अवदत, पुरोहितः अवदत. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे अमरकोशात शब्दम प्रयुज्य वाक्यम पुनर्लिखत. अमरकोशातला शब्द वापरून आपल्याला वाक्य पुन्हा लिहायची आहेत. मी तुम्हाला म्हटलं ना, अमरकोशाचा एक एक शब्द तरी पाठ करणं गरजेचं आहे, म्हणजे समानार्थी शब्दाच्या वेळेला पण तुम्हाला उपयोगाला येणार आहे आणि अशा पद्धतीचा प्रश्न आला तरी देखील ते तुम्हाला उपयोगाचं ठरणार आहे. यात पहिला प्रश्न आहे, भूमी ही स्त्री रूपम धृत्वा प्रकटिता. भूमीसाठी अमरकोशातला शब्द पृथ्वी असा आपण वापरून हे रूप त्याचं योग्य रूप लिहून वाक्य पूर्ण करू शकतो. त्यानंतर भूपालः ह्यासाठी नृपः, भूपालः म्हणजे राजा, नृपः पृथुवैन्यः नाम धरायाः प्रथमः अभिषिक्तः सम्राट असं याचं उत्तर होतं. मित्रांनो, ह्या पद्धतीने आपण पृथुवैन्यः आद्य कृषकः पृथुवैन्यः ह्या पाठातल्या भाषाभ्यास पूर्ण केलेला आहे. तुमच्या काही शंका असतील तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण पाहत आहात Sanskrit Sadhana.